नमस्कार, मी प्रोफेसर यशराज पारखी, काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा सदस्य. पुणे महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या योजना जनमानसांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही ही व्हिडिओ सिरीज सुरू केलेली आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे योजना क्रमांक 16. होय, या योजनेअंतर्गत पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये राहणाऱ्या अपंग म्हणजे दिव्यांगी आणि ते निसमर्थ, विकलांग, मूकबधीर व्यक्तींना कृत्रिम अवयव घेण्यासाठी त्या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या वतीने 20,000 रुपयांचे अर्थसहाय्य केले जाते. म्हणजेच त्या व्यक्तींना अत्यावश्यक असलेली जे मशीन आहे किंवा जे यंत्रणा आहे ते विकत घेण्यासाठी हे अर्थसहाय्य मिळणार आहे. तर जे जे लोक या व्हिडिओ पाहत आहेत त्यांना मी विनंती करतो आहे की आपल्या सभोवताली अनेक गरजू लोक आहेत, तर या गरजू लोकांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं सहकार्य लागलं तर तुम्ही आम्हाला नक्की फोन करू शकता. मी आपणास विनंती करतो की हे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, फॉरवर्ड करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.